कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. आनंद काशीद आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
यानंतर यांनी गेले नऊ दिवस बार्शी तालुक्यामध्ये संपूर्ण गरजवंत मराठ्यांच्या वतीनं या ठिकाणी सातत्यानं नऊ दिवस उपोषण केलं आणि या वर्षातलं त्यांचं हे सहावं उपोषण आहे. त्यांना ज्या काय हाल अपेष्टा भोगल्या असतील ते त्यांची त्यांनाच माहिती, परंतु आपण या ठिकाणी येऊन त्यांचा फक्त मनोबल वाढवण्याचं काम केलंय. तर मी आनंदजी काशीद यांना विनंती करतो की कृपया आपल्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त कराव्या.
हॅलो, सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या आमरण उपोषणाच्या नवव्या दिवशी उपोषण सोडलंय, म्हणून आपण सुद्धा आजपर्यंत त्यांनी ज्या ज्यावेळेस उपोषण सोडलं त्या त्यावेळेस आपण इथं बार्शी तहसील कार्यालयासमोर उपोषण स्थगित केलेलं आहे. म्हणून आज आपण आपलंही उपोषण या ठिकाणी थांबवतोय, परंतु समाजाला आणखी न्याय मिळालेला नाही. तो लढा मात्र आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये कायम चालू ठेवायचा आहे. जरांगे पाटील यांच्या पाठीशी आणि मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये बार्शी तालुक्याचं खूप मोठं योगदान आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ते आपल्याला योगदान द्यावं लागेल आणि समाजाला न्याय मिळवून घ्यावा लागेल, अशी एक मी छोटासा समाजातला कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे किंवा इच्छा आहे. मागील पाच उपोषणं मी इथं केली, आजचा हा त्याचा नववा दिवस. या नऊ दिवसामध्ये सुरुवातीचे दोन दिवस बरेच जण येऊन मला म्हणायचे, आम्हाला सांगितलं असतं आम्ही तुम्हाला उपोषणाला बसू दिलं नसतं आणि उपोषण करायला नाही पाहिजे, तर अशी एक त्यांची प्रेमापोटी ती भावना होती आणि असणं साहजिक आहे की माझे सगळे जीवाभावाचे सहकारी आहेत. त्याच्यामुळे पहिले दोन दिवस त्याच्यामध्ये गेले आमचे, पहिला आणि दुसरा दिवस. त्याच्यानंतर पुढचे प्रत्येक दिवस प्रत्येकाने येऊन माझ्या प्रकृतीची विचारपूस केली, तब्येत चांगली आहे का, काळजी घ्या तब्येतीची, काय अडचण असेल तर सांगा, हॉस्पिटलचं काय असेल तर सांगा. अशा पद्धतीनं सकाळपासून संध्याकाळपर्यंत आठ वाजेपर्यंत सगळे येऊन माझं मनोबल वाढवणे, मला धीर देणे अशा प्रकारची कामं करत होती. या उपोषणाच्या दरम्यान मला एक वेगळाच अनुभव आला.
तो असा आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझं मनोबल वाढवण्यासाठी लोक येत होती आणि याच आंदोलनामध्ये असं झालंय की मागचे सहा सात दिवस जवळपास रात्री बारा आणि एकलाच लोक भेटायला लागली आणि ते सांगायला लागले की आनंदराव काय काळजी करू नका, दिवसा जरी आम्ही तुमच्यासोबत येत नसलो तरी आम्ही तुमचेच आहेत, समाजाच्या सोबत आहोत, काळजी करू नका आणि आम्ही पुढे तुमच्या कुठेही येणार नाही, पण अडचणीच्या टायमाला मात्र आम्ही खंबीरपणे पाठीशी उभा राहू. हा मात्र मला या मागच्या पाच उपोषणाच्या नंतरचा हा ताजा आलेला अनुभव आहे. मी त्यासुद्धा सर्व समाज बांधवांचा मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक आमच्या माता भगिनी सुद्धा येऊन गेल्या, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला, त्यांनी मनोबल वाढवले की बाबा तुझ्या तब्येतीची काळजी घे, पोरा नीट राहा, तुमच्यासारखी पोरं असेल तर पुढे समाजाचं काय तर आहे, नाहीतर सगळी स्वार्थीच माणसं आहेत. म्हणजे अशा प्रकारच्या अनेक माता भगिनींनी भावना व्यक्त केल्या, त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर सर्व समाज घटक या ठिकाणी येऊन गेले, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, माळी बांधव असतील, सर्व समाजातील या ठिकाणी वडर समाजातील बांधव असतील, भटक्या विमुक्त जातीतील असतील, अशा बौद्ध समाज असेल, मातंग समाज असतील, त्या सर्व समाजाने येऊन या ठिकाणी मला पाठिंबा दिला, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यासुद्धा सर्व समाज बांधवांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर तहसील कार्यालयातील तहसीलदार साहेब असतील, नायब तहसीलदार साहेब असतील, आमचे पी आय साहेब असतील, डेप्युटी साहेब असतील आणि सर्व स्टाफ कर्मचारी यांनी सुद्धा वेळोवेळी येऊन या ठिकाणी मनोबल वाढवलं आणि सांगितलं की बाबा काही अडचण असेल तर आम्हाला फोन करा. त्याचबरोबर आपल्या सरकारी दवाखान्यातील सर्व टीम असेल त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली, त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत मागील पाच सात दिवसापासून अतिशय खालावत चालली होती. त्यांची तब्येत अतिशय कठीण अशा त्या ह्याला सामोरे जात होते, म्हणून बार्शी तालुक्यातील समाज बांधवांनी उद्या बंद पुकारला होता. तो बंद समाज बांधवांच्या वतीनंच उद्या माघारी घेण्यात येत आहे. सर्व शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बँका, बाजारपेठ, सर्व काही इंडस्ट्री, उद्योग सगळं सुरळीत चालेल. कुठलाही मराठा समाज बांधवांच्या वतीनं त्याच्यामध्ये अडथळा असणार नाही. त्यासुद्धा सर्व या उद्योजकांचं असेल, व्यापाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, रिक्षावाल्यांचं, सगळ्यांचं आम्ही मनापासून आभार मानतो. अगदी आम्ही सकाळीच घोषणा केली होती उद्या बार्शी बंद आणि सगळ्यांनी तयारी केली. अनेकांचे फोन येत होते की बाबा आम्ही हे केलं ते केलं, म्हणजे त्यासुद्धा सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि उद्या कुठलाही बंद होणार नाही असं देखील मी या ठिकाणी सांगतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये बार्शी तालुका मात्र जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार एवढं मात्र मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.